चालू शकत नाही तो सुद्धा चालू लागेल. पायांची कमजोरी, दुखणं, थकवा यामागचं सत्य. पायांची कमजोरी म्हातारपणामुळे नसते, ती पोषणाची कमतरता असते. चालताना पुन्हा आत्मविश्वास हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. आपल्यापैकी खूप जणांना असा अनुभव येतो, सकाळी उठताच पाय दुखतात, पाय जड वाटतात, थोडं चाललं तरी थकवा येतो. कधी कधी रात्री पायांना गोळेही येतात. अनेकांना वाटतं की हे सगळं वयामुळे होतंय, पण प्रत्यक्षात तसं नसतं. पायांची ताकद कमी होण्यामागे शरीराला न मिळणारे काही आवश्यक घटक, चुकीच्या सवयी आणि हालचालींचा अभाव ही खरी कारणं असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, पाय कमकुवत का होतात, पाय जड आणि थकलेले का वाटतात आणि कोणते देशी पदार्थ पायांची ताकद वाढवण्यासाठी खरोखर उपयोगी ठरतात. या पदार्थांमध्ये कोणते घटक असतात, ते शरीरात नेमके काय काम करतात आणि पायांना ताकद कशी देतात, हे सगळं आपण सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी तुम्हाला पाय मजबूत ठेवण्यासाठी एक स्पष्ट आणि उपयोगी मार्ग नक्की मिळेल. पाय दुखणे, जड होणे, कमजोरी येणे याची कारणं. पाय दुखतात ही तक्रार ऐकली की लोक लगेच उपाय शोधतात, पण डॉक्टर म्हणून मी आधी एकच गोष्ट सांगते, जोपर्यंत कारण समजत नाही तोपर्यंत उपचार टिकत नाही. पाय दुखणे, सकाळी स्टिफनेस असणे, थकवा, पायात गोळे येणे यामागे एकच कारण नसतं, अनेक शरीरातील बदल एकत्र काम करत असतात. कारण नंबर एक, स्नायूंमधील ताकद कमी होणे, मसल विकनेस. आपल्या पायात मोठे मजबूत स्नायू असतात. हे स्नायू रोज वापरले नाहीत तर काय होतं? चालणं कमी, जिने कमी, जास्त वेळ बसणं, स्नायू आकुंचन पावतात, रक्तपुरवठा कमी होतो, सकाळी उठताना पाय जड वाटतात. हे वयामुळे नाही, हे हालचाल नसल्यामुळे होतं. कारण नंबर दोन, व्हिटॅमिन डी कमी असणे. सर्वात दुर्लक्षित कारण. व्हिटॅमिन डी म्हणजे फक्त व्हिटॅमिन नाही, तो हाडं, स्नायू आणि नसांवर काम करणारा हार्मोन आहे. व्हिटॅमिन डी कमी असेल तर पाय दुखतात, चालताना लवकर थकवा येतो, गुडघे, टाच, पोटरी दुखतात, सकाळी स्टिफनेस जास्त जाणवतो. बरेच लोक रिपोर्ट न बघता म्हणतात, मी दूध पितो तरी दुखतं. पण दूध चालण्यासाठी व्हिटॅमिन डी लागतो, तो नसेल तर कॅल्शियम उपयोगातच येत नाही. कारण नंबर तीन, कॅल्शियम कमी नसून ॲब्सॉर्प्शन कमी असणं. इथे एक मोठा गैरसमज आहे, सगळ्यांना कॅल्शियम कमी असतोच असं नाही, पण कॅल्शियम शरीरात शोषला जात नाही कारण व्हिटॅमिन डी कमी, पचन कमजोर, सतत चहा कॉफी पिणं, आम्लपित्त यामुळे हाडं आतून कमजोर होतात. वजन उचलताना पाय दुखतात, उभं राहिल्यावर कळ येते. कारण नंबर चार, रक्ताभिसरण कमी होणं, पुअर ब्लड सर्क्युलेशन. पाय हे हृदयापासून सर्वात लांब असलेले अवयव आहेत. रक्ताभिसरण मंद झालं की पाय थंड वाटतात, सुन्नपणा येतो, थोडं चाललं तरी पाय जड होतात, सकाळी उठताना दुखणं जास्त वाढतं. कारणे जास्त वेळ बसून काम करणे, व्यायामाचा अभाव, धूम्रपान, पाणी कमी पिणे. कारण नंबर पाच, नसांची कमजोरी, नर्व विकनेस. पायात जळजळ, मुंग्या, टोचल्यासारखं वाटणं हे स्नायूंचं नाही, नसांचं दुखणं असतं. नसा कमजोर होतात कारण डायबेटीस, व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी, झोपेचा अभाव, सतत ताण यामुळे रात्री गोळे येतात, चालताना पाय जळतात, आराम मिळायला वेळ लागतो. कारण नंबर सहा, पाणी कमी पिणे. साधं पण घातक. पाणी कमी असेल तर स्नायूंमध्ये आकडी, रक्त घट्ट होतं, रात्री पायात गोळे येतात, सकाळी स्टिफनेस येतो. खूप लोक म्हणतात, मी तहान लागली की पाणी पितो. शरीर आधीच डिहायड्रेटेड असतं. कारण नंबर सात, वजन वाढणे आणि पायांवर ताण येणे. वजन वाढलं की सगळ्यात जास्त भार कुणावर येतो तर तो म्हणजे पायांवर. परिणाम गुडघ्यांवर ताण येणे, टाचा दुखणे, सकाळी उठताना वेदना होणे. पाय दुखत असतील तर वजन दुर्लक्षित करू नका. कारण नंबर आठ, चुकीची जीवनशैली, लाईफस्टाईल डिसऑर्डर. उशिरा झोप, जास्त स्क्रीन टाइम, ताण, वेळेवर जेवण नाही, हे सगळं मिळून शरीराची दुरुस्ती म्हणजेच रिपेअर होत नाही. स्नायू थकलेले राहतात, सकाळी फ्रेश वाटत नाही. पाय दुखणं म्हणजे फक्त सांधे, फक्त वय ते नाही. पोषण, रक्ताभिसरण, नसा, स्नायू, जीवनशैली यांचा एकत्र परिणाम. कारण समजलं तरच उपाय काम करतात. पाय दुखणे व कमजोरी याची लक्षणं काय आहेत ते पाहूया. खूप लोक म्हणतात, डॉक्टर माझे पाय दुखतात. पण डॉक्टर म्हणून मी लगेच पुढचा प्रश्न विचारते, कसं दुखतं, कुठे दुखतं, कधी दुखतं? कारण प्रत्येक प्रकारचं दुखणं वेगवेगळ्या समस्येचं लक्षण असतं.
लक्षण नंबर एक, सकाळी उठताच pay jadh vatne. हे सगळ्यात कॉमन लक्षण आहे. रुग्ण सांगतात, बिछानातून उठताना पाय ओढल्यासारखे वाटतात. पहिल्या दहा ते पंधरा मिनिटात चालणं अवघड जातं. याचा अर्थ असा की रात्री रक्ताभिसरण मंद असतं, स्नायू रिलॅक्स होऊन स्टिफ झालेले असतात. पायांना सुरुवातीला हालचाल लागते. जर हे रोज होत असेल तर दुर्लक्ष करू नका. लक्षण नंबर दोन, चालायला लागल्यावर थोडा आराम मिळणे. अनेक लोक सांगतात, थोडं चाललं की बरं वाटतं. हे दर्शवतं पायांना रक्त पोहोचायला वेळ लागतो. स्नायू सुरुवातीला ताठ असतात, हालचाल झाली की दुखणं कमी होतं. हे स्नायू किंवा रक्ताभिसरणाशी संबंधित लक्षण असतं. लक्षण नंबर तीन, पाय पटकन थकणे. रुग्ण म्हणतात, पूर्वी एक ते दोन तास चालायचो, आता दहा पंधरा मिनिटात पाय गळतात. याचा अर्थ स्नायूंची सहनशक्ती कमी झाली आहे. शरीराला पुरेसं पोषण मिळत नाही, ऑक्सिजन सप्लाय कमी पडतो. हे वयामुळे नाही, ही कमजोरी आहे. लक्षण नंबर चार, पोटरी, टाचा किंवा गुडघे दुखणे. दुखणं नेमकं कुठे आहे हे महत्वाचं. पोटरी दुखणं, स्नायू थकवा, पाणी कमी. टाचा दुखणं, जास्त ताण आणि स्टिफनेस. गुडघे दुखणं, वजन, सांध्यांवर भार. एकाच वेळी सगळीकडे दुखत असेल तर तो सिस्टेमिक प्रॉब्लेमचा संकेत असतो. लक्षण नंबर पाच, रात्री पायात गोळे येणे. हे खूप लोक दुर्लक्ष करतात. रुग्ण सांगतात, झोपेत पाय आखडतो, दुखून जाग येते. याचा अर्थ असा, स्नायूंमध्ये आकडी, पाणी किंवा मिनरल्सची कमी, नसांवर ताण. जर आठवड्यातून दोन ते तीन वेळा होत असेल तर ते लक्षण मानलं जातं. लक्षण नंबर सहा, पायात जळजळ, मुंग्या येणं. हे दुखणं नसांशी संबंधित असतं. रुग्ण अनुभव जळल्यासारखं वाटणं, टोचल्यासारखी वेदना, मुंग्या येणं हे बहुतेक वेळा होतं. याची कारणं साखर, व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी, नसांची कमजोरी याच्याशी जोडलेलं असतं. लक्षण नंबर सात, पाय सुन्न होणे. रुग्ण म्हणतात, जमीन लागत नाही असं वाटतं. हे लक्षण दिसतं जेव्हा रक्तपुरवठा कमी असतो, नसा दाबल्या जातात, खूप वेळ एकाच स्थितीत बसणं. हे लक्षण अचानक वाढत असेल तर लक्ष द्यावे. लक्षण नंबर आठ, पाय थंड वाटणे. हवामान ठीक असतानाही पाय थंड वाटत असतील तर रक्ताभिसरण कमी असणं, सर्क्युलेशन स्लगिश असणं, हालचाल कमी. हे वृद्धत्वाचं नाही, हे सर्क्युलेशन प्रॉब्लेमचं लक्षण आहे.
लक्षण नंबर नऊ, उभं राहिल्यावर किंवा जिना चढताना त्रास होतो. रुग्ण सांगतात, जिना चढताना पाय साथ देत नाहीत, उभं राहिल्यावर कळ येते. याचा अर्थ स्नायूंची ताकद कमी झाली आहे. गुडघे व टाचा जास्त भार घेतात. शरीर वजन नीट सांभाळू शकत नाही. लक्षण नंबर दहा, पायांमुळे आत्मविश्वास कमी होणे. हे पण एक महत्वाचं लक्षण आहे. रुग्ण म्हणतात, चालायला घाबरतो, पडण्याची भीती वाटते, बाहेर जाणं टाळतो. याचा परिणाम मानसिक आरोग्यावरही होतो. पाय दुखणं म्हणजे एकच लक्षण नाही, ते शरीराकडून मिळणारे अनेक इशारे आहेत. लक्षणं ओळखली तरच कारण शोधता येतं आणि योग्य उपचार करता येतात. पाय दुखणे व कमजोरी, प्रत्येक पदार्थांतील घटक आणि शरीरावर होणारा परिणाम. रुग्णांनी एक गोष्ट समजून घ्यावी, अन्न म्हणजे फक्त पोट भरणं नाही. अन्न म्हणजे शरीराच्या भागांना कच्चा माल पुरवणं आहे. पाय दुखत असतील तर स्नायू, नसा, हाडे यांना योग्य घटक मिळाले पाहिजेत. आता एक एक पदार्थ शास्त्रीय पद्धतीने समजून घेऊया. भिजवलेले चणे. चण्यात असणारे मुख्य घटक protein, iron, magnesium, B complex vitamins, dietary fibre. हे घटक शरीरात काय करतात? प्रोटीन स्नायू तयार करतो, झिजलेले स्नायू दुरुस्त करतो, चालताना ताकद टिकवतो. आयर्न रक्तामधून ऑक्सिजन पायांपर्यंत पोहोचवतो, थकवा कमी करतो. मॅग्नेशियम स्नायू आकडी, गोळे येणं टाळतो, स्नायूंना रिलॅक्स करतो. म्हणूनच चणे खाल्ल्यानं पाय लवकर थकत नाहीत, स्नायूंची कमजोरी कमी होते. नंबर दोन, तीळ. दुधाऐवजी तिळामधील घटक calcium, phosphorus, zinc, healthy fats, omega six, lignans, antioxidants. शरीरावर परिणाम काय होतो? कॅल्शियम प्लस फॉस्फरस हाडं मजबूत करतात, सांध्यांवरचा ताण कमी करतात. झिंक हाडांची दुरुस्ती रिपेअर करतो, सूज कमी करण्यास मदत करतो. हेल्दी फॅट्स सांध्यांना ग्रीसिंग सारखं काम करतो, हालचाल सोपी होते. म्हणून तीळ खाल्ल्यानं पाय उचलताना कळ कमी येते, गुडघे, टाचा मजबूत होतात. मेथी दाण्यांचे पाणी. तीन, मेथी दाण्यांचे पाणी. मेथी दाण्यांतील घटक soluble fibre, iron, magnesium, anti inflammatory compounds. शरीरातील शरीरात काम कसं करतं? सोल्युबल फायबर रक्त घट्ट होऊ देत नाही, रक्तप्रवाह सुधारतो. मॅग्नेशियम स्नायू सैल ठेवतो, जडपणा कमी करतो. अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म आहेत, आतली सूज कमी करतात, पाय हलके वाटायला मदत होते. म्हणून मेथी पाणी घेतल्यावर पाय जड वाटत नाहीत, सूज, ताठरपणा कमी होतो. हळदीचे दूध. हळदीतील मुख्य घटक कर्क्युमिन, सर्वात महत्वाचा, अँटीऑक्सिडंट्स. दुधातील घटक प्रोटीन, कॅल्शियम, ट्रिप्टोफॅन हे झोपेसाठी उपयुक्त आहेत. शरीरावर परिणाम. कर्क्युमिन आतली सूज कमी करतो, स्नायू व नसांवरचा ताण कमी करतो. मिल्क प्रोटीन रात्री स्नायूंची दुरुस्ती होते, म्हणून हळदीचं दूध घेतल्यावर सकाळची स्टिफनेस कमी होते, पाय दुखणं कमी जाणवतं. बदाम. बदामातील घटक vitamin E, healthy fats, magnesium, B vitamins. शरीरात काय काम करतं? व्हिटॅमिन ई नसांचे संरक्षण करतो, जळजळ, मुंग्या कमी करतो. हेल्दी फॅट्स नसांच्या आवरणाला मजबूती देतो, नर्व सिग्नल सुधारतो. मॅग्नेशियम स्नायू गोळे कमी करतो, म्हणून बदाम घेतल्यावर पायात जळजळ कमी होते, सुन्नपणा कमी होतो. केळी, बनाना. केळीत असणारे मुख्य घटक potassium, magnesium, vitamin B six, natural carbohydrates, energy, dietary fibre. हे घटक शरीरात काय करतात? पोटॅशियम स्नायूंची आकडी थांबवतो, स्नायूंचा आकुंचन सैलपणा नियंत्रित करतो, म्हणजे रात्री पायात गोळे येणं कमी होतात आणि चालताना पाय आखडत नाहीत. मॅग्नेशियम स्नायू रिलॅक्स करतो आणि स्टिफनेस कमी करतो. व्हिटॅमिन बी सिक्स नसा मजबूत करतो, थकवा कमी करतो. नॅचरल एनर्जी, चालताना लगेच थकवा येत नाही, पायांमध्ये दम राहतो. म्हणूनच पाय दुखणारे, गोळे येणारे लोक केळी नक्की खावी. मनुका, रेझिन्स. मनुकांमधील घटक iron, potassium, B complex vitamins, natural antioxidants, natural sugars, slow energy. शरीरात कसा परिणाम होतो? आयर्न रक्त तयार करण्यास मदत करतो, ऑक्सिजन पायांपर्यंत पोहोचवतो, म्हणजे चालताना दम लागणे कमी होते, पाय पटकन गळत नाहीत. पोटॅशियम स्नायूंचं कार्य सुरळीत ठेवतो, गोळे कमी होतात. अँटीऑक्सिडंट्स स्नायूंची झीज कमी करतात, पायांमधील थकवा लवकर भरून काढतात. म्हणूनच ॲनेमिया, थकवा, पाय जड वाटणं या सगळ्यांमध्ये मनुका फार उपयोगी आहे. बीट, बीटरूट. बीटमधील घटक nitrates, iron, folate, vitamin B nine, antioxidants, natural sugars. Beet शरीरात काय जादू करतो? नायट्रेट्स रक्तवाहिन्या रुंद करतात, रक्ताभिसरण वाढवतात, म्हणजे पायांपर्यंत जास्त रक्त, जास्त ऑक्सिजन, पायांना जास्त ताकद मिळते. आयर्न प्लस फॉलेट रक्ताची गुणवत्ता सुधारते, पाय थकवा सहन करू शकतात. अँटीऑक्सिडंट्स स्नायूंची सूज कमी करतात, व्यायामानंतर रिकव्हरी जलद होते, म्हणूनच खेळाडू बीट खातात. तो नॅचरल परफॉर्मन्स बूस्टर आहे. हे तिन्ही पदार्थ मिळून काय करतात? केळी स्नायू आकडी रोखते, मनुका रक्त आणि ऊर्जा वाढवते. बीट रक्ताभिसरण आणि ताकद वाढवतो. तिन्ही मिळून पाय हलके, पाय मजबूत, चालताना आत्मविश्वास वाढवतात. सकाळी एक केळी, पाच ते सहा भिजवलेल्या मनुका, दुपारी किंवा संध्याकाळी बीट कोशिंबीर किंवा रस मर्यादेत घ्यावा. सगळं एकदम नको, नियमित आणि योग्य प्रमाण महत्वाचं. Vitamin D. Vitamin D शरीरात काय करतो? कॅल्शियम हाडांपर्यंत पोहोचवतो, स्नायूंना ताकद देतो, पडण्याचा धोका कमी करतो. व्हिटॅमिन डी कमी असेल तर वरचे सगळे पदार्थ अर्धवटच काम करतात. व्यायाम. व्यायामामुळे काय होतं? शरीरात रक्ताभिसरण वाढतं, ऑक्सिजन पायापर्यंत पोहोचतो, स्नायू जिवंत राहतात. हालचाल इक्वल टू औषध, बसून राहणं इक्वल टू आजार. पाय मजबूत होतात कारण योग्य घटक मिळतात. स्नायू, नसा, हाडं तिन्ही सुधारतात. शरीर स्वतःची दुरुस्ती करायला लागते. ही प्रक्रिया आहे, चमत्कार नाही, पण योग्य मार्ग आहे. जीवनशैलीत काय बदल करावेत? पाय मजबूत ठेवायचे असतील तर फक्त काय खायचं हेच नाही, काय टाळायचं हेही तितकंच महत्वाचं आहे. जास्त वेळ बसून राहणं, पाणी कमी पिण्याची सवय, सतत चहा कॉफी, हालचाल शून्य असलेली दिनचर्या, वेदनाशामक.